महाराष्ट्रामधील सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मराठा आरक्षण आणि त्यावरूनच जरांगे पाटलांनी कशी शरद पवारांची जिरवली किंवा शरद पवारांना मराठा आरक्षणाचा सगळ्यात मोठा तोटा हा होणार आहे. आणि यावरूनच बघा, माननीय प्रकाशजी आंबेडकरांनी त्यांच्या रत्नागिरीच्या वाक्यावरून बोललं की मराठा आरक्षणाचा पहिला बळी हा sharad pawar, राजकीय बळी. आता sharad pawar आंबेडकरजी हे सोबत काही दिवस होते पाठीमागं विधानसभेच्या लोकसभेच्या निवडणुका अगोदर. आता त्यांच्यामध्ये नेमकं काय चाललं हे दोघांना चांगलं माहिती असणार आहे, आपण त्या विषयावरती यायचं नाही. आता बघा, जो मुद्दा होता मराठा आरक्षणाचा, आता मराठाचा आरक्षणाचा मुद्दा आता या इथपर्यंत येऊन ठेपलेला आहे, त्या पायरीवरती आलेला आहे. त्या ठिकाणी फक्त लॉस हा महाविकास आघाडीचाच आहे, त्यामुळे त्यांना फायदा होणारच नाही आणि पूर्णपणे फायदा हा याचा भाजपलाच होणार आहे, युतीला होणार आहे आणि शिंदे सरकारला याचा नक्कीच फायदा हा पूर्णपणे होणार आहे. आता नेमके हे गुत्ती जी आहे, हे जे कोडं होतं आरक्षणाचं, ते आताही चालूच आहे आंदोलन, पण हे नेमकं असं बदलत कसं गेलं किंवा sharad pawar कसं याच्यामध्ये पूर्णपणे अडकून पडले. बघा, एक मराठीमध्ये आपले लोक म्हणायचे गावाकडचे की आपण जर लोकांना खड्डा खणला तर त्या खड्ड्यामध्ये आपणच पाय घसरून जाऊन पडतो, याचा अनुभव येथून मिळतो की काय. कारण सराटी आंतरवाली या ठिकाणून जे आंदोलन उभं राहिलं मराठा आरक्षणासाठी, ते आंदोलन ना भूतो ना भविष्यती एक वर्षभर चाललं. यापूर्वीही या आंदोलनाला पार्श्वभूमी आहे 1982 पासूनची, अण्णासाहेब पाटील यांच्या बलिदानापासून ते आतापर्यंत हा लढा चालूच आहे, हा लढा अखंड आहे. पण त्यामध्येच 1994मध्ये जे कांड महाकांड केलं होतं पवार साहेबांनी, ते कांडामुळं आतापर्यंत कांडके उचलायची वेळ ही मराठ्यावरती येऊन ठेपलेली आहे. याची अनुभूती मराठ्यांना आता या वर्षी आणि ह्या अवघ्या 4 ते 5 महिन्यापूर्वी होऊन गेली किंवा त्यांना माहिती झालं. कारण आपण त्यांना देव मानायचो, आपण त्यांना आपला नेता मानायचो, पण त्यांनीच आपली कशी खेळी केली, ते कसंच आपला कांड केला, हा मराठ्यांना कळून चुकला आहे. तर मराठ्यांना नेमकं sharad pawar हे आपलेसे वाटायचे, आपले नेते वाटायचे, पण त्यांचे जे करामत आहे ते करामत बघून मराठ्यांनी थोडंसं दूर राहणं पसंत केलं. आता एकूणच बघा, मराठा आरक्षणामध्ये जी मोठ जमली होती फक्त एका गोष्टीवरती की मराठा, एक उद्देश फक्त एकच होता, मराठा आरक्षण. एक मराठा लाख मराठा हे वाक्य सोडून एक मराठा कोटी मराठा यावरती या गोष्टी आल्या. मुंबईपर्यंत रस्ते पूर्ण जाम झाले आणि याचा तोटा हा महायुतीला लोकसभेमध्ये झालाच, कारण त्यावेळेस जे नॅरेटिव्ह आहे ते सेट बरोबर केलं. पण आता यावेळेस विधानसभेला प्रश्न चिन्ह हे सर्व खूप वेगळं आहे, ते सर्व बदललेलं आहे, ते नाहीच आता मुळात.
कारण बघा, लोकसभेनंतर पाटलांनी भूमिका थोडी बदलली. त्यांनी भूमिका अशी घेतली की आपल्याला आरक्षण हे भांडून मागून मिळणार नाही, आपल्याला ते आपण सत्तेमध्ये जाऊन घ्यावं लागेल. जर निर्णय घेतला की आपण राजकारणामध्ये उतरूयात, आपली जर मागणी पूर्ण झाली नाही तर. पण आता इथं खरं ट्विस्ट आले. हे ट्विस्ट असा आहे की राजकारणावर बोलण्यासाठी जरांगे पाटलांचा सध्या नकार आहे. राजकारणावर जरांगे पाटील सध्या काहीच बोलत नाही. कारण काय असतील या गोष्टीचे, कारण काय आहेत? सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून, एक मराठा चळवळीमधला एक आंदोलक म्हणून माझं वैयक्तिक मत आहे, मी वैयक्तिक माझं मत मांडतो, याचं मताशी तुम्ही सहमत असं नाही. बघा, ज्यावेळेस आम्ही सभेला जायचो, आंदोलनाला जायचो, पाटलाच्या सभेला सोलापूरला गेलो होतो, त्यावेळेस मराठा आरक्षण आपल्याला घ्यायचं आहे आणि आपल्याला आरक्षण मिळवायच्या ह्या हेतून सच्चे मराठा आंदोलक होतेच. पण यामध्ये असे काही होते, ते महाविकास आघाडीचे लोक होते, ते मराठा असतीलच ते शंका नाही, पण असे सुद्धा काही मराठा होते त्यामध्ये की ते त्यांचं समर्थन हे आघाडीला होतं किंवा आघाडीला आत्ताही आहे. आम्ही आमच्या गावाकडल्या ग्रुपमध्ये ॲड आहे व्हॉट्सअपच्या, त्यातल्या गोष्टी बघतो, वाचतो, त्यामध्ये एक गोष्ट कळून येते, काही लोकांना आरक्षणाचे काही देणं घेणं नाही, फक्त आरक्षणाच्या मुद्द्यावरून कशा प्रकारे फडणवीसला टार्गेट करण्यात येतं किंवा कशा प्रकारे युती बॅकफुटला जाईल, फक्त हे बघितलं जातं गाव पातळीवरती लोकांच्या मार्फत गावातील. या ठिकाणी जो आरक्षण मुद्दा आहे यांच्याशी ह्या लोकांचं काही देणं घेणं नाही. मी पाटलाविषयी नाही बोलत, मी गावातील राजकारणाविषयी बोलतोय. आणि असंच ह्याचा नुकसान असं झालं की जे गाव थरापासून जे ओढ पूर्वी होता पाटलांच्या पाठीमागं, तो कुठेतरी बॅकफुटला जाऊ लागला आणि त्यामुळंच ओबीसीचं आंदोलन आहे ते सुद्धा उठू लागलं, थांबू लागलं जागोजागी. कारण का यावेळेस मराठा पूर्ण विखुरला होता का, फक्त याच गोष्टीमुळं. पाटलाची भावना ही चांगली होती, चांगली असेल ही यामध्ये काही शंका नाही, तर निस्वार्थी म्हणून ते काम करतात. पण त्यांचे जे खालील जे लोक आहेत गाव पातळी, तालुका पातळी, जिल्हा पातळीवरती, ह्या लोकांमध्ये ती सोच आरक्षणाची नाही, फक्त ते सोच आहे ते म्हणजे महायुतीला महाराष्ट्रामधून हद्दपार करायची. हीच गोष्ट पाटलाच्या लक्षामध्ये आली असावी असे काही लोक म्हणतात. त्यामुळे पाटलांनी निर्णय घेतला की आता आपल्या राजकारणाविषयी काय बोलायचं नाही, लोकसभेसारखंच विधानसभेला होईल. कधी होईल? लोकसभेला ज्यांच्यामुळं, मराठ्यामुळं ज्या प्रकारे ज्यांना फायदा झाला डायरेक्टली इनडायरेक्टली, तसाच फायदा विधानसभेला सुद्धा होऊ शकतो. पण आट एकच, आट म्हणजे जो कोणी मराठ्याला आरक्षण देईल त्यांच्या पाठीमागे मराठा समाज, आणि हे आंदोलन आजही असंच अविरत चालू राहील.
आता ह्या राजकारणाच्या मुद्द्यावर ज्यावेळेस पाटील आले होते, 188 3 काय पाडू 13 पाडू, मग त्यातून काय झालं, त्यापासून आपला मराठा समाज आहे तो खूप दूर गेला होता. पण आता ज्यावेळेस मराठा आरक्षण चळवळ फक्त आरक्षणाच्या नावाखाली जाईल त्यावेळेस हा समाज पूर्ण नक्कीच एकवटणार, हे मात्र खरंच आहे. आणि पाटलांनी त्याबरोबर शेतकऱ्याचे प्रश्न असतील, मुस्लिमांचं आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, त्यांनी हे सुद्धा मुद्दे हाताळले मधल्या वेळेस. फक्त लोक जोडणं आणि खास आपला उद्देश जर फक्त एकच असेल त्यावेळेस तुमच्यावरती कोणीही बोट करणार नाही. एक आंदोलक म्हणून मागणीसोबत एकनिष्ठ राहिलं किंवा आपल्याला जे मागणी मुळात हवी, आपला मुद्दा जो आहे तो मुद्द्यावरती ठामपणानं राहिलं तर सरकार काय कुणीही आपल्या पुढे झुकू शकतं आणि परिणामी सरकारला यावर काही तोडगा काढावाच लागतो. हे जणू पाटलांना कळलं असावं असंही काही लोक म्हणतात. आणि यामुळं आता परत एकत्र काम करतायत मराठे सर्व, एकाच उद्देशाने, एकाच इच्छेने की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, जे आरक्षण देतील ते पाठीमागं आम्ही आहोत. पण मराठ्यांना आशा ही युतीकडनं अजून सुद्धा आहे. त्यांना माहित आहे हे आरक्षण फक्त शिंदे साहेबच देऊ शकतात, आरक्षण फक्त शिंदे साहेब देऊ शकतात, ही आजही आशा जरांगे पाटलांना आहे. आणि यामध्येच सगळा उलटा गेम लोकसभेला ज्याप्रमाणे फायदा करून आघाडीनं घेतला तसाच फायदा विधानसभेला होईल काय म्हणून आतून गुदगुल्या व्हायच्या, त्या गुदगुल्या आता व्हायच्या बंद होत आहेत. कारण एकांच्या नावावरती निवडून यायचं, परत वक्फ जे वक्फ बोर्ड आहे जाऊन त्याला समर्थन करायचं, हे मराठ्यांना कळून चुकलंय. कारण त्याच कुळामधील छत्रपती शिवाजी राजे यांनी जो संघर्ष केला आहे हे मराठा कधीच विसरू शकणार नाहीत. फक्त एवढं कारण असू शकतं, त्यामुळे मराठा परत एक मुठीनं युतीच्या पाठीमागे नक्कीच असतील. माझं वैयक्तिक मत आहे, समाजानं परत एक वेळेस शिंदे साहेबांना चान्स द्यावा आणि परत ज्यावेळेस शिंदे साहेब निवडून येतील त्यावेळेस परत आपलं आंदोलन असंच तीव्र ठेवावं. कारण आपल्या मागण्या ही आपलाच माणूस पूर्ण करू शकतो. लबाड लोक फक्त आपला वापर करून घेऊ शकतात, एवढं मात्र नक्कीच आहे. आणि ज्याप्रमाणे शरद पवारांनी अनेक चाली खेळल्या या पिरियडमध्ये, त्यांनी अनेक प्रकारे चाली खेळून हे करायचा प्रयत्न केला होता की आरक्षण कशा प्रकारे हे जातीय दंग रंग यामध्ये येतील असं लोकांचं म्हणणं आहे, पण ते पूर्ण असफल झाले.
आणि एकमुठीनं परत मराठा आंदोलक एक होत आहेत आणि शरद पवारांची छबी आहे. शरद पवारांनी जे आतापर्यंत राजकारणामध्ये जसं मराठ्यांचा वापर केला हेही मराठ्यांना कळून चुकलं आहे. आणि हा आरक्षणाचा मुद्दा 2004मध्ये शरद पवारांनी परत उकरून काढला होता आणि त्याचं शेवटी अंत 2024मध्ये जरांगे पाटील युतीच्या माध्यमातून नक्कीच महाराष्ट्रामध्ये होऊन येणार. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच आम्हाला कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. नमस्कार, वंदे मातरम.